आज सर्वत्र रक्षाबंधनचं औचित्य साधत आपल्या लाडक्या बहिणीसाठी भाऊ सदैव त्याच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे वचन देत असतानाच दुसरीकडे मात्र धुळे शहरातील कदमबांडे नगर परिसरामध्ये राहणाऱ्या कष्टकरी महिलांना युवा सेनेच्या माध्यमातून अनोखी भेट म्हणून आज मोफत साड्यांचं वाटप करण्यात आलं. यावेळी श्रमिक कष्टकरी महिलांच्या चेहऱ्यावर आनंद बघायला मिळाला. शिवसेनेचे धुळे जिल्हाप्रमुख अतुल सोनवणे, युवासेनेचे जिल्हाप्रमुख हरीश माळी, ललित माळी, धनंजय पाटील यांच्यासह युवासेना व शिवसेनेचे पदाधिकारी यावेळी उपस्थित होते.
आज रक्षाबंधनानिमित्त धुळे जिल्हा युवा सेनातर्फे आज कदमबांडे नगर नकाबारी परिसरामध्ये महिलांना या ठिकाणी रक्षाबंधनानिमित्त आम्ही श्रमिक आणि कष्टकरी महिलांना एक भेट द्यायची म्हणून आम्ही आज या ठिकाणी साड्या वाटप केलेल्या आहेत. चांगला रिस्पॉन्स या ठिकाणी भेटलेला आहे आणि याही पुढे युवा सेना शिवसेना धुळे जिल्ह्यातील श्रमिक आणि कष्टकरी महिलांसाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करेल. आणि आजचा कार्यक्रम आमचे युवा सेनेचे पदाधिकारी धनंजय भाऊ पाटील यांनी या ठिकाणी आयोजित केला होता आणि अशा पद्धतीने सर्व युवा सैनिक शिवसैनिक शहरातील जिल्ह्यातील सर्व भागांमध्ये महिलांसाठी जे जे काही करता येईल ते ते करण्याचा प्रयत्न करतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे.